इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
टक्केवारी प्रवृत्ती गाडण्यासाठी सभागृहात पोहोचा डॉ मोरे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपचा मेळावा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. यातच आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. शहरातील नागरी प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवून प्रश्न सोडवण्याचे काम आपने केले आहे. रस्ते, उद्याने, किमान वेतन यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांवर आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाब विचारत पक्षाने कार्यकर्त्यांचे शहरभर जाळे विणले आहे. सातत्याने नागरिकांसाठी उठवलेल्या आवाजाच्या जोरावर आप निवडणुकीसाठी सज्ज होत आहे. या अनुषंगाने पक्षाने तयारी सुरू केली आहे. कार्यकर्ता मेळावा घेत निवडणुकीत जोमाने उतरण्याच्या सूचना पक्षाचे प्रदेश सचिव डॉ अभिजित मोरे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. महापालिका महापालिकेतील टक्केवारी गाडण्यासाठी सभागृहात पोहोचणे गरजेचे आहे. वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेले कारभारी माजलेत, हा माज आता मतदारच उतरवतील अशी टीका आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केली. पक्षाचे शहरासाठी असलेले व्हिजन घरोघरी जाण्यासाठी लवकरच मोहीम राबवू. केलेल्या कामाच्या जोरावर विश्वास जिंकावा लागेल, यासाठी प्रत्येकाने पुढचे दोन महिने पायाला भिंगरी लावून काम करावे अशा सूचना देसाई यांनी दिल्या. राज्यातील वाढत्या खाबुगिरीवर बोलताना या आधीचे सत्ताधारी चमच्याने खायचे, आताचे सत्ताधारी अख्खे भांडेच तोंडाला लावतात अशी टीका डॉ मोरे यांनी केली. कोल्हापूर महापालिकेचे वार्षिक बजेट हजार कोटींवर आहे. स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी नसल्याने पाच वर्षात हजारो कोटी रुपये राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या मनमानीने खर्च केले गेले. पाच पाच वर्ष निवडणूक न घेणाऱ्या सरकारचा हिशेब आता जनताच करेल असे डॉक्टर मोरे म्हणाले. जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, समीर लतीफ, दुष्यंत माने, प्रसाद सुतार, विजय हेगडे यांची भाषणे झाली. वसंत कोरवी, किरण साळोखे, राकेश गायकवाड, संजय नलवडे, उषा वडर, अमरसिंह दळवी, doctor Kumaji Patil, advocate C B Patil, Prathamesh Suryavanshi, Lakhan Kazi, Umesh Vadar, Ramesh Koli, Chetan Chougale, Lala Birje, Baburao Bajari आदी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाणसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
सातत्यानं तुम्हाला दिसणारच दिसणार. फक्त चर्चेपुरतं आपण राहणं योग्य नाही. आता खरी लढाई आहे ती रस्त्यावरची लढाई. आपण आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावरची प्रत्येक लढाई यशस्वी करत आहोत. आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला ही लढाई या मतदानाच्या बूथपर्यंत, मतदानाच्या केंद्रा.
प्रदेश संघटक संदीपजी, जिल्हाध्यक्ष अरुण गदगले सर, त्याच्यानंतर शहर अध्यक्ष उत्तम पाटील, इचलकरंजीचे शहर अध्यक्ष कोरवी सर, कोल्हापूर शहरातले आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व बंधू आणि भगिनी, मी संध्याकाळी पक्षाच्या कार्यालयामध्ये आलो आणि कार्यालयामध्ये वेगवेगळे पोस्टर्स लावले होते. बघत होतो की आम आदमी पार्टी कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सत्तेत आली तर काय करणार? शाळा बदलणार, चांगल्या मोहल्ला क्लिनिक बनवणार, वॉर्डा वॉर्डामध्ये दवाखाने काढणार, घरपोच दाखले देणार, घर फाळा नीट करणार. आणि नंतर मी थोड्या वेळाने उत्तमला विचारले, पोस्टर बनवले कधी? उत्तम म्हटले, हे बनवून किती वर्ष झाले? पाच वर्ष. शेवटची कोल्हापूरची निवडणूक कधी झाली होती? दोन.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.